9 वाजून 15 मिनिटांनी सुटणारी इंदापूर अकलूज बस क्रमांक 8294 फलाट क्रमांक 5 वर थांबली आहे. ही बस बावडा मार्गे जाते. धन्यवाद.
कार घेण्याचा माझा प्लॅन आता मला पुढे ढकलण्याची गरज नाही, thanks to Mahasuper Car Loan of Bank of Maharashtra. फक्त 7.70चा इंटरेस्ट रेट, प्रीपेमेंट चार्जेस नाही आणि इन्स्टंट सँक्शन सुद्धा.
त्वरित अप्लाय करण्यासाठी आजच आपल्या जवळच्या ब्रांचला भेट द्या किंवा 8010614614 वर मिस कॉल द्या. सोशल मीडिया करता @Mahabank वर फॉलो करा.
एक परिवार, एक बँक, बँक ऑफ महाराष्ट्र.
प्रवाशांकरिता आणि शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीकरिता प्रासंगिक करारावर बसेस उपलब्ध केल्या जातात. तरी प्रवाशांनी या योजनेचा व सवलतींचा लाभ घ्यावा. अधिक माहितीकरिता बस स्थानक प्रमुख किंवा आगार व्यवस्थापक यांच्याशी संपर्क साधा.